असे अनेक मुसलमान आहेत, अनेक ख्रिश्चन्स आहेत, बौद्ध बांधव आहेत, शीख आहेत, ज्यांना हे ढोंगी हिंदुत्व मान्य नाहीये. ज्याला मी बुरसटलेलं गोमूत्रधारी हिंदुत्व म्हणतो ते भाजपचं आहे. आमचं हिंदुत्व हे स्वच्छ आहे, आमचं हिंदुत्व हे सुधारणावादी आहे, आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. मग अमित शहाना सांगायचे तुमच्या एकदा हिंदुत्वाची व्याख्या काय आहे हे सगळ्यांना एकदा नीट सांगा. आणि शिवसेना प्रमुख दोन हजार बारा साली आपल्यातनं गेले असं त्यांना वाटतंय, आणि तुम्ही सगळेजण त्यावेळेचे सगळे सैनिक आहात. दोन हजार चौदा साली उद्धव ठाकरेंनी युती तोडली नव्हती, भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची युती तोडली होती. काय मी सोडलं होतं तेव्हा? शेवटचे दोन दिवस राहिले होते, अचानक बेसावध आहे असं समजून एकनाथ खडसेंनी फोन केला मला आणि सांगितलं की उद्धवजी आता आपली युती राहत नाही, वरना आदेश आलाय. म्हटलं कोणाचा? नाही उपरवाला, तो दिसतच नाही, की आता युती राहणं कठीण आहे. मग तेव्हा आम्ही कोण होतो? तेव्हा मी काय आत्ता जसं हिंदुत्व सोडलेलं नाही. अरे प्रबोधनकारांचा नातू आणि शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राटांचा पुत्र हा हिंदुत्व सोडू शकेल? पण जसं मी हिंदू अभिमानी आहे तसाच मी माझ्या मातृभा मातृभाषेचा, महाराष्ट्राचा आणि मराठीचा सुद्धा अभिमानी आहे, कडवट अभिमानी आहे. प्रेमाने वागाल तर तुम्हाला उचलून देऊ, पण कपटाने वागाल तर उचलून आपटू, तर उचलून आपटू आम्ही. आणि आम्ही म्हणजे काय आर एस एस किंवा भाजपवाले नाही आहोत की मरायला तुम्ही आणि सगळं झालं का मिरवायला आम्ही, अशी शिवसेनेची शिकवण नाहीये. आणि म्हणून आजचा हा जो काही दिवस आहे हा फार महत्वाचा आहे. गेले दोन महिने झाले, एक तर बहुमताचं सरकार आलं कसं या धक्क्यातूनही बाहेर येत नव्हते, आणि आल्यानंतर जो काही गोंधळ चाललेला आहे, पालकमंत्री कोण ठरत नाही, पालकमंत्री ठरले त्याच्यावरनं धुसफूस, मग मला पालकमंत्री व्हायचंय, मला पालकमंत्री व्हायचंय, रस्त्यावरती काय उतरतायत, ते टायर काय जाळतायत, आणि हे म्हणे बाळासाहेबांचे सैनिक. सगळं तुमचं सगळं जे काय होतं नव्हतं ते उघडं पडलेलं आहे आता. लाज लज्जा शरम असेल तर जनतेने गेट आउट सांगण्याच्या आधी तुम्ही स्वतःहून निघून गेलात तर बरं आहे.
कारण एखादा मंत्री, पालकमंत्री, एखादा मंत्री म्हणजे काय त्याची कुवत, सगळे भ्रष्टाचाराचे आरोप झालेले सुद्धा आता मंत्री म्हणून बसतायत आणि त्याच्यावरती तुम्ही इमले बांधताय. अमित शहाजी वीस फूट नीचे गाडा है. अरे ठीक आहे, जेवढं खोल जाऊ ना तेवढी मुळं आमची खोल जातील आणि मग वर काय उगवेल तेव्हा बघा, वर काय उगवते ते बघा. एक तर उद्धव ठाकरेची जागा तुम्ही ठरवताना तुमची जागा काय होती आणि त्या जागेतून शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला बाहेर कसं काढलं हे पहिलं आठवा. आज तुम्हाला मी खरंच सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतोय, कारण आज माझ्याकडे तर काहीच नाहीये. कोणासाठी लढू, कशासाठी लढू? दुसरा कोणतरी असता तर हिंमत हारून खाली बसला असता. मी हारणारा नाहीये, मी मैदानात पाठ दाखवणारा नाहीये. मी मैदान सोडेन तर जिंकून सोडेन, हारून आणि गद्दाराच्या हातून तर मी अजिबात हार मानणार नाही. मी पुन्हा जिद्दीने उभा आहे आणि लढतोय ते केवळ तुमच्यासाठी आणि तुमच्या ताकदीवरती, तुमच्या भरोशावरती लढतोय. जे जातायत रोज उद्धव ठाकरेंना धक्का, अरे एवढे सगळे तुम्ही भाडोत्री घेतलात तरी सुद्धा तुमचं अजूनही काही भूक भागत नाही, पैसे देऊन विकत घेताय. वामनराव महाडिकांच्या भाषेत बोलायचं तर विकली जाते ती विष्ठा असते आणि शिल्लक राहते ती निष्ठा असते. सगळी निष्ठा माझ्यासोबत आहे. करा त्यांचं तुम्ही सोनखत जरूर करा. आणि आता येत्या काही काळामध्ये महापालिका निवडणूक येणार आहेत. मी सगळ्यांशी बोलतोय, सगळे मुंबईतले सगळे बोलून झाले, संभाजीनगर, नाशिक सगळे झाले. सगळ्यांचं मत आहे की एकटं लढा, ताकद आहे. अमित शहाना जागा दाखवणार आहात, ठीक आहे. अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, पण मला तुमची जिद्द बघू द्या, तुमची तयारी बघू द्या. ज्या भ्रमात आपण राहिलो तो पहिला त्या भ्रमातनं बाहेर या. आणि ज्या क्षणी माझी खात्री पटेल आपली तयारी झाले, मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही. पण या वेळेला मला सूड उगवून पाहिजे. सूड, सूड आणि सूड, होय सूड. जो महाराष्ट्राच्या पाठीत वार करतो, जो मराठी आईच्या कुशीवरती वार करतो, तो गद्दार आणि त्या गद्दाराचा वरद हस्त मला महाराष्ट्रामध्ये दिसता कामा नये. आणि जर तुम्ही सगळे शपथ घेऊन सांगत असाल तर जेव्हा वेळ येईल तेव्हा मी एकटा लढण्याचा निर्णय नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही.
आज परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि अमित शहाना सांगतो की जास्त आमच्या नादी, जेवढे अंगावर याल तेवढे वळ घेऊन दिल्लीला परत जाल. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाच मिनिट, पाच मिनिट सत्कार. धन्यवाद साहेब. सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, कृपया असेच थांबा, कारण आता अशा शिवसैनिकांचा सत्कार आपल्याला करायचा आहे. गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा केव्सला जाणाऱ्या बोटीला जो अपघात झाला होता, त्या अपघातात प्रवाशांचे जीव वाचवणारे, स्वतःच्या जीवाची पर्वा न करणाऱ्या शिवसैनिकांचा सन्मान उद्धवजींच्या हस्ते आता आपण करणार आहोत. या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया, कारण त्यांनी जीव तापसकर, आरिफ आदम बामणे आणि किफायत उमर मुल्ला शी शिव शिवाई ट्रस्टच्या वतीने एक लाख पंचवीस हजार रुपये प्रत्येकी उद्धवजींच्या आदेशाने त्यांना आज देण्यात येत आहेत आणि त्यांचा सन्मान होत आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या बोटीवर असलेले हे तीन शिवसैनिक, त्यांनी समुद्रात उडी घेतली आणि या सगळ्यांना वाचवलं. यानंतर आज जो माहितीपट आपण बघितला शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा, तो ज्यांनी घडवला त्या दीपक पांडुरंग.